ती नको ना देत जाऊ. मी गाडी बसले त्या पोराच्या हातात गाडी, मला भीती वाटती. मी एक याच्या बसलेली आहे का.
चटणी बनवतात.
हे लोक, हे कोकणी लोक म्हणजे ना पके येडे येत, पके येडे.
नको मला.
काय खावा यांना काहीच कळत नाही. कच्चे धरलेत का, धरलेत का शिंदे?
धरले धरले.
हो, याची चटणी बनवतात.
शिंदे धरलेत का पण?
धरलेत ना.
हे काय इथं आहे का?
बरं झालं.
ओ कुठे गेलं?
हॅलो नमस्कार, Anita Rakh ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. तर आम्ही आता चाललेलो गजानन महाराजांच्या मंदिरात. आमच्या सोसायटीतले लोक अगोदर पुढे गेलेले, आम्ही गुढी सोडत होतो म्हणून आम्हाला लेट झाला आणि हा ब्लॉग दुसऱ्या दिवशी येईल, त्याच्यासाठी काय टेन्शन घेऊ नका. आणि खूप छान आहे तो मंदिर, खूप आतमध्ये आहे, कुणाला माहितीच नाही, जास्त लोक जात नसतात तिथं, थोडके मोजकेच लोक असतात. आणि तिथं मोबाईल अलाउड नव्हता तरीसुद्धा मी शूट घेतला. आणि मंदिरात गेलो तर ते बाबा बोलले असं व्हिडिओ वगैरे काढू नका, फोटो वगैरे काढू नका, दोष वगैरे लागल. तर ठीक आहे म्हणलं बाबा मी नाही करत, कारण की बाबांनी आतमध्ये गेल्यानंतर. आणि हे बघा आमच्या सोसायटीतली माणसं सगळे लोक होती. इथं होमाची जागा आहे, इथं हे बोलत होते होमाच्या जागेला ओलांडून येऊ नका, तुडून येऊ नका. तर आम्ही साईडने गेलेलो आणि मी मंदिरात गेले आणि तिथलचे बाबा बोलले शू व्हिडिओ फोटो काढू नका, कारण की दोष लागतो. मग कोण बाबा तांत्रिक मंत्रिक ब्राह्मण सुद्धा काहीच करू शकत नाही. मग ठीक म्हणलं बाबा नाही काढत व्हिडिओ, तर असंच कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मग मी इथं लगेच व्हिडिओ बंद केला. तर कसे वाटलं गजानन महाराजाचं मंदिर नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. हे बघा आतमध्ये मला व्हिडिओ काढून नाही दिला त्या लोकांनी. आणि हे लोक आमच्या बिल्डिंगमधले, सोसायटीमधले, ह्या माळकर बाई, ते माळकर, ते माळकरांचा मुलगा, हिश.
आता मूड मध्ये आले वाटत. हो बाई, मूड मध्ये आले का?
तुम्हाला काय झालं?
जोर गेला, जोर गेला.
माझा असंच असतो.
आम्ही एवढं सांगतो.
ह्या हे हे शिंदे, हे शिंदेची मुलगी, हे शिंदे, हे शिंदे बाई, आणि हे माझे आमचे हे आमचे पती परमेश्वर, आणि हा माझा हा माझा छोटा मुलगा,
ते म्हणून थांबलेली जरा. अजून कशी काय बोलत नाही. सार्थक गाडी चालवत आहे.
हा माझा छोटा मुलगा आणि ही मी.
सार्थक,
आम्ही गजानन महाराजांच्या दर्शनाला आलेलो. जे दर्शन झालं पण आतमध्ये ते बाबा बोलले व्हिडिओ बिडिओ फोटो वगैरे काढू नका, त्याच्यामुळे बंद केलेला.
ए पुढं बस ना बाबू, पाठी कशी बसते?
टाटा बाय बाय, जा तुम्ही.
काय केलं तुझं? साडी अडकली म्हणून पुढं बसायचं.
बस
आणि आजकाल माझा नवरा लय भाव खायला लागलाय. आ
चल.
होय,
नाही नाही, आम्ही कुठं भाव खातोय?
जा तुम्ही आता, मी येत नाही. ओ शिंदे माळकर, माझ्या नवऱ्याला घेऊन जा, मी येत नाही.
भाऊ उतर पुढे ये. अरे भाई.
नाही येणार मी आता, इथंच मंदिरात राहते सेवा करायला महाराजांची. हा
चल, इथे एक टाइम पण नाहीये.
एक टाइम मी खाईन काही पण, त्यात काय तवा
चल.
जगन कशी तरी, गरीबाला कोणी बी असते. चला आम्ही जातो आता घरी. चलो चलो चलो, निकलो निकलो.
बाकी एका साईडला बसता.
ह्या पोराच्या हातात गाडी देते तर मला कधी कधी लय भ्याव वाटतं, मला ना खरंच लय भीती वाटती. नको ना देत जाऊ, मी गाडी बसले त्या पोराच्या हातात गाडी, मला भीती वाटती. मी एक याच्या बसलेली आहे.
काय तुला एकट्याला चिंता घे ना, आम्हा दोघांना नाही का?
जिंदगीचं काय आहे तुमचं, सोडा ती जिंदगी जाऊन द्या तिकडं. जिंदगी म्हातारपणीचा विषय, शांतचा विषयच नाही, पण काय करू,
म्हातारपणी पडली पिली तर शांत बसशील घरात, शांत. गुडघ बिडग फुटलं ना तर एक कोपरा धरून शांत बसशील.
पण काय करू, जगू दे ना मला अजून चार आठ दिवस.
मरायची वार्ताच नाही ना केली,
शी शी
मरायची वार्ताच नाही केली.
शांत राहा. चला चला, गाडी गाडी घ्या, गाडी घ्या, गाडी घ्या, गाडी घ्या, गाडी घ्या, गाडी घ्या, मला भ्या वाटतंय, गाडी घ्या.
गुडघ गुडघ बिडग फुटलं ना कसं.
का हे लोक, हे कोकणी लोक म्हणजे ना पके येडे येत, पके येडे.
याची चटणी बनवतात.
नको बाळा.
काय खावा यांना काहीच कळत नाही. कच्चे धरलेत का, धरलेत का शिंदे?
धरले धरले
धरले धरले.
हो, याची चटणी बनवतात.
शिंदे धरलेत का पण?
धरलेत ना.
हे काय इथं आहे का?
बरं झालं.
ओ कुठे गेलं? हे बघा खाली उतरले ते बघा.
तो ती बघा आता काय बोलायचं यांना, कोणच्या गावातून आले तर
काय बघ
हे काय बघ, हे बघ इथे.
कोणच्याच नाही. हे आहेत का काय धरलेत का? तोडा ना
धरले धरले.
हे चटणी बनवणार आहे.
मला नाही बनवत, तुम्हीच बनवा.
शिंदे.
काय फक्त खोबरं टाकून वाटाय, मिक्सरला बारीक करायची, बाकी काय नाही.
शिंदे धरलेत, सोडा तोडा.
घ्या. घेणार काय तुम्ही? पिशवी नाही काय नाही.
अहो तोडा शिंदे, मी तुमचा व्हिडिओ बनवून टाकते युट्यूबला,
तोडते का?
अगं हायतच याला चार
हो तुम्ही व्हायरल. ते तोक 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 शिंदेची गडबड.
धरलेत धरलेत धरलेत, हो धरलेत.
<laughs>
पिशवी आणायला गेली
आ आहो शिंदे,
ते पाल्याचं असं गोल करण गुंडोळी,
नाही पान.
आ, त्याला कोकणीच, ह्यांनाच कोकणी म्हणू, याला म्हणते एक नंबरचे कोकणी.
त्याचं काय करण, त्याचा पाल्याचं असं गोल गुंडोळी करण आणि त्यात
तर हे बघा, हे एक नंबरचे कोकणी माणसं आहेत, यांना काय खवान काय नाही, कच्चे करवंद तर कोण खातं का?
चटणी करणार.
केल्यावर मला पण द्या थोडी, मी पण खाऊन बघते.
तुम्हाला पाठवते त्यांना बनवायला होते आणि तुम्हाला पाठवते थांबवा.
काय?
ओ शिंदे, जर केलीच तर मला पाठवून द्या, मी खाते.
हा, हो हो नक्की.
काढू का मी पण?
काय ना, भरपूर करा.
म्हणजे मी एकदा ट्राय करून बघते, खाऊन बघते.
ए हे दोघं काय करते तिकडे?
ते झुडपात गेले तर
बघा, गेम गेम करत नाही.
चिराग रोडवर उभा आहे.
ओ माळकर, आ ते दिसना, ते झाडा माग गेलेत कुठे?
बघ चिरागला रोडवर.
ओय त्या झुडपात गेले ते काय करतेत बघा त्यांना, शोधा जरा. आ माळकर,
त्याला आपण करवंद ते
अहो काय आ दिसले दिसले. अहो तुमच्यापेक्षा इकडे मोठं झाड शोधलंय त्यांनी, तुम्ही येडे तर चार चापसत बसलात तिथं. इकडे या, हो की बघा काय चापसतेत म्हणजे. ओ माळकर, हे बघा ही माळकरीन बाई आणि हे माळकर कुदच न्यायच्या लायकीचे नाही तर काय बोलायचं यांना. कोणच्या देवाला गेलं ना हे झाड उचक ते झाड उचक ते चापस हे चापस. हे बघा ही काय तोडी तिथं कच्चे. अ शिंदे लय लागली तिकडे या. आव लय धरलीत या. ओ लय धरलीत. अगं बाय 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 वाकूनच गेलंय. पटकन या पटकन या पटकन या. वाकली करवंद सगळी. लय धरलेत लय धरलेत, पटकन या. हो का लयच करवंद येत. तुम्ही
अहो याला भरपूर आहे शिंदे.
शिंद्यांचं भागलं उद्याच. काय
बारीक आहे का?
हा पण ठीक आहे.
हा लय वरती आहे तो, भारी लय धरले धर.
लय धरलेत ना? हे धरलेत म्हणतात.
हे काटे बघून येत बघा.
लय धरलेत लय धरलेत.
आहेत का पाया खाली बघ.
हे बघा कोकणी
हायब्रिड धरले तो.
खायला छान लागतात Anita, खायला छान लागतात बघ.
लोकांसंग आम्ही राहून राहून कोकणी होऊ नये काय दिसून. कच्चे आहेत का हो?
हा बघ खाऊन
बघते एकदा ट्राय करून.
आंबट आंबट.
आंबट लागतं, मस्त लागतं.
ह्याचा रुची
खा तू, काय होत नाही,
अहो उतायचं जिबी बीबी ला यायचं तोंड आधीच जर येते सारखे तोंड जर येते मला.
काही येत नाही.
आणि काळे झाल्या पाहिजे.
तुमचं वाजलं. हो मस्त
आता डीक लागणार त्याला. गाडीची चावी आणलीस ना?
तुला मला फोन बघ रे, हाताला डीग लागलेला.
हो अहो तोंड चिकट चिकट व्हायला लागलं की पण माझा नवरा बी झोंबायला लागलाय त्या झाडाला. हा ना
इथे आवाज म्हणून सांग कानवर
कानवर.
धरले तर अति वाकडी तिकडे व्हायला लागली त्या झुडपात. शिंदे बघा त्या बायकोला चिटाकली ती झाडाला.
देवीकडच्या मंदिर ह्याच्याकडनं यायला
आती अडकली बायको.
इकडून हायवे कडून, हायवे वरून, हायवे वरून, हायवेच्या इकडून या.
माझं ना
हायवे वर
हे बघा
शाळेकडनं या, हायवे वर चढू नका, शाळेच्या खालचा रोड गेला येतो.
चढू नका म्हणून सांग.
तुमच्या
त्याच्या बाजूने या.
<laughs> हे बघा चालू आहे यांचं.
कोण आहे हो?
लगे रहो आप, लगे रहो, हम आपको देखते. माळकर हुशार आहेत, माळकर पिशवी घेऊन आलते, तयारीच आलते वाटतं. नाही आ फुलांची का?
हो, फुलांची पिशवी होती. फुलं
नाही तुम्ही तशी हुशार आहेत, कुठं जाताना पिशवी घेऊन येत असतात. नशीब त्या बायकोने तिथं आंबा आंबा व्हायला नाही तिथं, त्या आंब्याच्याच मागं लागली होती मंदिरातल्या.
बरं
चार आंबे आले असते पिशवी.
मग काय तर आता काय तिकडे काय दगड येताना गेली का बाई?
पिशवी स्वतः. अहो ते ओढणी घ्या ना, स्कार्फ घ्या.
अहो, पिशवी निघणार नाही ना पण त्याचं.
अहो काळच आहे ती, त्याच्यावर नाही डाग दिसणार.
ए, गाडीतला रुमाल आण, गाडीतला चांगला आहे स्वच्छ. जा भगवान,
जा.
तो खराब असला मग आला धुवायची काय?
जा भगवान. ए चिराग,
हे बघा ह्या कोकणी लोकांसंग माझा बी नवरा कोकणी होऊ नये एका दिवसाने काही खायला लागले ते.
सार्थकला पाठव. सार्थक,
अरे पिशवी कुठे लय सुंदर आहे
चला
वरती मोठी मोठी आहे
यायला, बायको तुमची सुंदर आहे.
आमची तिथे गाडी आहे ना, गाडीत बघ पुढे चावी लावतो, त्याच्या बाजूला हे बघ ब्लू कलरचा रुमाल आहे तो आण.
चढतो चढतो झाडावर.
ए गाड्या बघ रे.
ए गाड्या बघा या.
कोण जातो? गाडी बघून जाऊ बाबा.
ए गाडी बघून चला.
मी पण तोडू लागते.
कोणी बोलावलं?
चिराग
ए नको नको, हात चिकट होते, मी तोडतो ना. मग आपल्याला काय खायचं ना, मी यांना देतो इथून.
हा हात तिकडे होता. मोबाईल घेऊ नाही शकत हातात.
नाही.
बरे.
अगं हात चिकट होते बोललो ना तुला मी.
तिकट होतं साडीला लाग डाग जाणार नाही.
अहो एकदा खाऊन बघते मी.
हा साडीचा. हा अरे आज नाचू नका.
ए उगाच नाचू नको तिथे.
डाग दिसतेत का, पडतेत का?
अरे ते पिशवी
धुतलेलं रुमाल आण.
तिकडं काटा गेलाय माझा.
एवढे खायचं नाही ना काटा जाईपर्यंत.
अरे वा, आपल्या दोघांना होईल एवढी फक्त चटणी बनव.
अहो याच्यातून मरणाचा रुची गळतो, वाचावच खायला लागली बाई. कशी खाती वाचावची बाई.
इथे धूळ लागलेली.
अहो तोंड चिकट नाही होत का?
मग मालकर कोण येत होता हो आता?
कुठे काय माहिती येतात की नाही ते. हे ते जनता.
खायला खरंच चांगलं लागते पण.
कोकणी लोकांचा, कोकणी लोक उगाच काही खात नाही.
अहो आम्ही
हो हे मिठात कापायचे, कट करायचे आणि मिठाच्या ह्याच्यात हे करून ठेवायचे.
हम्म हम्म केलं मला द्या.
एक दिवस एक रात्र ठेवायचे, दुसऱ्या दिवशी सुकवत ठेवायचे
हं हम्म
कशाला
आणि ते नंतर ना तसेच बरणीत ठेवायचे आणि त्याच्यामध्ये मसाला बनवायचा आणि टाकायचा फक्त.
तुम्ही तुम्ही वेगळं एक्सपेरिमेंट करा, शिंदे वेगळं एक्सपेरिमेंट होते. आणि तुमचं झालं ना सगळं करून मला थोडं थोडं आणून द्या, मी खाऊन बघन,
हम्म.
ते
ट्राय करन, मी टेस्ट करन मग परत.
काहीतरी धरल्या होई,
हा
हा
भारी धरले एकदम.
हा ज्या दोन महिन्यांनी एक महिन्यांनी यायचंय पिकलेली भेटणार.
धरलंय ना, आपण येऊ अजून पंधरा दिवसांनी.
पिकलेली भेटणार. आता काढली कोवळी, मग पिकलेली काय भेटणार आपल्याला?
शिंदे
ती वेगळी आहे ती.
नाही नंतर नाही भेटणार, नंतर हे होतील कोण नाही कोण येतील ते काढून.
काय होते हा ना, अहो विकणारे नेतेत रात्रीचं काढून, तुम्हाला माहिती का?
काय नाही कोण काढणार, कोण काढत नाही,
रात्रीचे कशाला येतात, दिवसा कोण कुत्रा विचारतो.
मग चला
कोण नाही काढत.
आता जेवण आहे, नंतर ना म्हातारीच भेटणार आहे.
चला तर आता लागलाय अंधार पडायला, की मला वाटत नाही इथून हलते म्हणून.
हे बघा वरती आहे चांगलं.
तर मी व्हिडिओ इथंच थांबवते.
हे असंच खाता येतं.
हा बंद करा व्हिडिओ, बंद करा.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
डायरेक्ट
आणि हे नवीन चेहरे बघा तुम्हाला आता, हा
आणि अशी चोरी करू नका.
अशी चोरी करू नका.
अशी चोरी करू नका, म्हणजे चोरी तर सरकारच असं नाही, कुणाच तरी असं नाही, असंच पडण्यापेक्षा चोरी काय यात तवा.
हो इकडे चल बाहेर ये.
आणि बघा तर बाय.
बघा ना.
आणि हे चेहरे सगळे लक्षात ठेवा तुम्ही हा, जर कुठं दिसलेत तर सावध राहा यांच्यापासून, हे सगळे चोरटे
बस बस झाली, बस झाली, बस झाली, बस झाली.
आम्ही शेंगा चोर नाही आहोत,
चोरी करतो बस.
सगळे चोरटे ते.
आम्ही शेंगा चोर नाही आहोत.
हे चेहरे सगळे लक्षात ठेवा, हे सगळे चोरटे आहेत, सावध राहा यांच्यापासून. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि काकी आणि काकी मग काकी तुम्ही काय चोरतायत मगातपासून? तुम्ही तर बोलतेत रका का बिचारे बोलले नका हात चिकटून ते साडायला लागेल तर
गप गाय तू तू लईच लागली काय ही बोलायला, मला लईच तू तोंड सुटलंय काय तुझं.
मग.
गोल फिरू मला.
बाय करा, बाय करा.
बाय कर. Bye bye.
Bye bye.